कुडचडे येथील एस एजी मैदाना शेजारील मोकळ्या जागेत सांडपाणी साचून राहिले आहे पावसाळ्यात या ठिकाणी गंभीर समस्या निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे सध्या उद्भवलेल्या परिस्थितीमुळे परिसरात दुर्गंधी पसरली आहे नमस्कार आम्ही कुडजड मतदारसंघा भीतर असा कुडजड एसीजीचा ग्राउंड जो असा त्या ग्राउंडाकडे असा आणि आता तुम्ही पळता एसीजीचा सायडीच्या ग्राउंड असा आणि सायडीन ते सायडी जर पळ दलदल जी असा ती तुम्हाला दिसते पडता आता ही दलदल कशा प्रमाणे झाला हे पहिली खे शेत असले जानकार जाणकार सांगता की पहिली शेत असं आणि त्यानंतर आता पहिले जे वैली जी आसा किंवा बाजाराचे जे सांडेपणी जे असा जे घाणपणि असा ते टोटल येऊन स्टॉक जातात आता दुसरी जर पळत एक वचपाक वाट खंची हे प्रश्न चिन्ह निर्माण जाता कारण जो न बांधला आसा तो नेडी पळव चॅकअप झाला आणि हे जे सांडपाणी जे आता हांगा स्ट्रॉक झाल्यात हांगा एक दुर्गंधी पसरली आसा हांगा मच्छर जे आसा त्यांचा पैदावास जाल्लो आसा आणि बारीक जर तुम्ही लक्ष दीत बारीक जर या ह्या या पळय जाल्यार अक्षरशः किडी जाल्ली आसा आता हे निवळ करप कोणी हेजेर नियंत्रण हाडप कोणी ही परिस्थिती फक्त पाऊस येता त्या टायमार न्हू तरी बारा महिने परिस्थिती असा ती याच स्थितीत असणार हांगा जेन्ना भरगे खेळटा तेंचो बॉल जेन्ना भितर पडटा त्यांना हाडपा परिस्थिती आसना अशेंय बॉल या भग्या कितले हांगा शेळलेले असा अशी ही दलदल जी आसा ती दलदल तरी पुरोवपाची किंवा ही दलदल निवळ करपाची गरज कारण अशा ह्या दलदलींतल्यान अशा ह्या जीव खंय तरी रोगराईची भीती ही निर्माण जाता मदीं आता हेल्थ डिपार्टमेंट हेल्थ डिपार्टमेंटाचं इंस्पेक्शन जे हेल्थ डिपार्टमेंट खंच्या बेजीचे आणि केन्ना असल्या जाग्याचे इंस्पेक्शन करता कारण हे जर पळत जे हा टू बसस्टँड म्हणजे हंगा मोठ्या प्रमाणात दल्ल झाले असा मोठे प्रमाणात सांडपणे जे असे ते साठवून राहिले संडासांचे उदक जे असा ते स्टॉकेज ज्ञाले टोटल हे मेळून ही सगळं दल्ल झाले असा ह्याचे खरी नियंत्रण येऊपे खरी कारवाई जाय नगरपालिका असतली या नगरपालिकेन हा खरी एका पायवाट काढता आता ही पैसेज जी आता ती पळयता जी या पेसिजीतल्या हो चलन वेगाना एक सिडिच्या त्या संरक्षण कठीण ना हा लोक जे आज भरगी जे आे कॉलेजी स्टुडंट वतियात हो किंवा बाकीचे लोक जे या वाटारात हो वतात त्यांना वयना डेंजर पोझिशन तयार झाले असतात म्हणजेच संरक्षण भिंती बांधप के हंगा पळत जर हा एक धोक्याची घंटा जी आता ती हा दिसून येतात हंगाडीच्या झाडं जी आडाय वाढलेली असेर खैतरी एक परत एकदा नगरपालिकेन लक्ष येऊक आपल्या प्रॉपर्टीक आपल्या एरिये खे असा वार्ड जो आता वार्डाचा कौन्सिलरांनी तिथले लक्ष देऊक आणि आपला वार्ड निवड दोन प्रयत्न करी जी पळत आहे ही दलदल जी असली हा उदक वच वाढ ना कारण हा जर पहिल्या शेतात मोठ्या प्रमाणात माती भरून दौरले असा आता ही माती फिलअप किती केला असोय लोकांचा एक प्रश्न जाता मग ह्या सगळ्या हातूतल्यान खरी उपाययोजना करून ही दलदल जी असा आणि घाण असा ती खरी त्या ॲक्शन जाय इन गोवा खात्री उदय देईकर कुडचडे पेडणे ते मान्सूनपूर्व कामाचा आढावा घेण्यासाठी बैठक घेण्यात आली यावेळी पेडणे तालुक्यातील सरकारी अधिकारी उपस्थित होते मात्र उपजिल्हाधिकारी उपस्थित न ना राहिल्यानं नागरिकांनी ना नाराजी व्यक्त केली

जे आमच्या लोकांना हे त्रास जेना जे पण आज लायटीचे प्रॉब्लेम्स सगळ्या मेंबरांनी सरपंचांनी ते ऑलरेडी जे इंजिनियर हे त्या सगळे त्यांच्यानी आपल्या खाली गावांनी लायटी पेटर्न खरं खांबे घालू जडाची लायटीचे ना हे सगळे आज सांगलेले असा आणि जाता तितल्या बेगीन पावसा पहिली हे सगळे प्रॉब्लम सॉल्व करता तसे हा उदक्याचे प्रॉब्लम उदके प्रॉब्लम आमच्या पेडण्या ऑलमोस्ट सगळे दिसतं नाईन्टी नाईन पर्संट कोणाचेच हंगाल प्रॉब्लम नसले आणि आम्ही ऑलरेडी हे प्रॉब्लम सॉल्व जातात किया वन ठाऊसंड पोल्स वन ठाऊसंड पोल्स आई आमच्या आख्या पेडण्याक लावून न्यू स्ट्रीट लाईट हे दिल्ली असं आणि तशीच कामं असे आमच्या हेल्था हेल्थव्हायज लोकांनी ते सांगले तसेच आमच्या फॉरेस्ट डिपार्टमेंट आज लोकां चवे रेडे सगळे लोकांचे येऊन हे आमचे शेत नष्ट करतात त्या जे प्रॉब्लेम जाते फास्ट ते बी सॉल्व करून दिवचे असा फॉरेस्ट डिपार्टमेंट आमच्या ते मिनिस्टरची एम एल ए तिका मिळून हे प्रॉब्लम जाते फास्ट हे प्रॉब्लम सॉल्व कर तसेच खुपशो जे पण आज मन्सून आमच्या लोकांना जे पण किती पुढे त्रास जाऊचे ना पावसा ले, ले आमी मांद्रे मतदारसंघातील पूर्व कामाबाबत चर्चा करण्यासाठी आमदार जीत आरोलकर यांनी सरपंच उपसरपंच आणि इतर सरकारी अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली जे रीजन आहेत ते ऑलमोस्ट 90% क्लियर करनी असतात दिस इज नॉट बिहाफ ऑफ द इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट आई एम मेकिंग दिस स्टेटमेंट पण जे घरात आम्ही कोणीच आता म्हण पाए प्रोग्राम सगळे लोक आता विचारता कुठून किने सांगतात यांच्याकडे येणार म्हणून तुमचे एक्चुअली नाही बांो तुमच असतात बांो गोव्हर्मेंटायमेंट फक्त पंचायतीत ना आणि कोणा ते कंस्ट्रक्शन रिपेर केलेक्टरे ऑलरेडी केलं आज सगळ्यात नव्वळ पंचायतीं आपल्या गेलं किंवा आमच्या तुम्ही मर्जुरचे काम ऑलमोस्टिल आपल्या वयरिंग करत तुम्ही पहिली झाला खरं तर सांडाव खेळ खेळ काय ते पायरचेंज कर घेतलेले आहे आता त्यांना पंचायतीं आपल्याला जर खरी उरला आणि जर प्रॉब्लेम इशूज जाऊन राहू शकता पावसाने त्यांच्या डिफिकल्टीज पंचायत बॉर्ड व्हाईजले डिस्कशन केलं आणि खेळ जमनाोट करून घेतलेत आणि त्या ऑफिसात करू शकता सो जेणेकरून डिपार्टमेंट म्हणजे पंचायत कमॉप करते पण माझे ऑफिस कमॉप करते आणि पावसाच्या दिसांनी त्रास झाले तसेच आमच्या डेप्युटी कलेक्टरांनी एक कमिटी केल्या फॉर्म केल्या डिझास्टरची जे जर फॉर एक्झाम्पल लँड स्लाईड झाली ग्लडी झाली जर आमची टीम रेडी असेल या कंपनी इशूज आता प्रॉब्लम आता मांडल्या प्रमाणे थंस इन्कम पंचायतीकडे इन्कम ना आता सेक्रेटरीज आठ जण एक महिन्याने ट्रान्सफर जायला थं त खबर सबसिडर मॅटर पोर्टल कोर्टात बेजीस चालतात काही भागांत सो त्या ला सेक्रेटरीज आज स्ट्रिक्टली आणि म्हणजे स्थानिकांकूय दिसता हे डिफिकल्टीजत आहे एन्टर गावा खात्री सो त्याविषयी आम्ही काळजी घेतल्या आम्ही कोड ऑफ कंडक्ट आलेल्या कारणा आता काय म्हणू शकणार डेफिनेटली स्थानिकांना हरकलच्या स्थानिकांना मिळतो दुसरे म्हटल्या रेवन्यू त्यांना मायमू फर्स्ट टाईम वाटत की आता गोयात जी रेवन्यू कलेक्टिंग हे आहात ती एक लोकल बॉडी हा पंचायत पंचायत रेवन्यू कलेक्ट करणार लोकल बॉडी जी पॉम्पिंग जी आहात ती कलेक्ट करून त्यांच्या विषयी पंचायतीकडे खर्च येकडे त्या येषयी पर्सनली त्यांच्याकडे मिटींग घेऊन हेचं सोल्युशन किती काढू मेळा ह्या मिटिंग आम्ही जर पहिले लोकांचे प्रश्न असले गटरचे उदकचे ते सगळे एकंदरीत आमदार सगळे ऑफिसरांसून त्यांना रिप्लाय दिला एक खटकता ती एक पंच तरी त्यांनी ते म्हटले की पोलीस स्टेशन आम्ही वतसी सारखे हँडल जायना किंवा कोणतरी आपण सांगतालो कोण तरी उलयतालो सो जे आमदारांतर किती एक्झॅक्टली सांग कोण तरी म्हणजे तू बेस्ट हवे खबरी कोण तरी जर म्हटले जे ते एक्झेक्ट नाव तुम्हाला हे आपण ह्या स्टेजी म्हणजे ह्या जे मिटीत आपण नावं त्याची डिस्क्झ करू शकणार किंवा ती इन्फॉर्मेशन देऊ शकतात नावांची त्या दुसऱ्या आमक दिसले की खरी तो बाबा रॉंग हा कारण एक तुझी गजल जर घडली जर ती तू सांगची